सतीश उर्फ खोक्या भोसलेला जेलमध्ये VIP treatment मिळत असल्याची बातमी साम टीव्हीनं दाखवल्यानंतर दोन पोलीसांचं निलंबन झालेलं आहे. खोक्याला जेलमध्ये खायला बिर्याणी आणि पिण्यासाठी मिनरल वॉटर मिळत होतं, तसंच सोबत डझनभर नातेवाईकही व्हिडिओमध्ये असल्याचं दिसत होतं. पोलिसांनी मात्र यावेळेस केवळ बघ्याची भूमिका घेतलेली आणि याच नंतर बातमी दाखवल्यानंतर आता दोन पोलीसांचं निलंबन करण्यात आलेलं आहे.
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
जिल्हा कारागृह परिसरामध्ये जे कथित व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्यामध्ये जे दोन अंमलदार आहेत त्यांचं वर्तन, त्याचप्रमाणे ठाणेदाराचं वर्तन हे अत्यंत अशोभनीय आहे. त्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री नवनीत कावत सर यांनी दोन्ही अंमलदारांना तात्काळ सेवेतून निलंबित केलेलं आहे. त्याचप्रमाणे संबंधित ठाणेदाराला देखील कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे.